नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी.
माझ्या कष्टाचे योग्य दाम मला मिळावेत, नाणेगावचे ग्रामस्थ नानासाहेब पाटील यांची ग्रामपंचायत प्रशासनाकडे विनवणी. भर उन्हात 3 दिवस झाडे तोडून घाम गाळलेल्या माझ्या कष्टाचे योग्य दाम मला द्या, अशी विनवणी नाणेगाव पुनर्वसन येथील ग्रामस्थ नानासाहेब पाटील यांनी कळंत्रेवाडी ग्रामपंचायत प्रशासनाकडे केली आहे. याबाबत नानासाहेब पाटील काय म्हणाले आहेत, आपण पाहूया पंचनामा न्यूजच्या माध्यमातून.
मी नाणेगावचा रहिवासी आहे. तरी माझे नाव नानासाहेब बाजीराव पाटील आहे. तरी मी कळंतरवाडी ग्रामपंचायत गणपतीच्या कंपाऊंडमधली झाडं 3 दिवस तोडली, तरी माझी हजेरी आहे 500 रुपये. तरी त्यांनी ते सरपंच मॅडम म्हणते ती की 500च रुपये देतो 3 दिवसाची. तर त्यांनी कमीत कमी खालचं आहे म्हटल्यानंतर 1200 रुपये तरी प्रमाणे पैसे दिले पाहिजे. आणि आज महिला जरी कुठं दिवसभर काम करायला गेले तरी 200 रुपये हजेरी घेते.
नानासाहेब, मला एक सांगा, तुमची दिवसाची हजेरी किती आहे?
500 रुपये आहे तशी.
हां, मग किती दिवस तुम्ही काम केलं?
3 दिवस केले.
किती होत आहेत 3 दिवसाचे तुमचे?
1500 रुपये.
1500 होतात. मग ग्रामपंचायत प्रशासनाला तसं तुम्ही कळवलं का?
कळवलं.
मग त्यांचं म्हणणं काय आहे ग्रामपंचायत प्रशासनाचं?
ते सरपंच मॅडम म्हणते ती तुम्हाला 500 रुपये 3 दिवसाचे देते.
बरं, मग आता तुमची मागणी काय आहे ग्रामपंचायत प्रशासनाकडे?
तरी खालचं असल्यामुळं 1200 रुपये प्रमाणे दिलंच पाहिजे.
नाही, म्हणजे तुम्हाला 1200 रुपये तरी किमान हवे आहेत.
हवे.
म्हणजे तुमच्या कष्टाचं मोल हे तुम्हाला पाहिजे, हे तुमची रितसर मागणी आहे.
हो. पाहिजेच. रितसर मागणी.
ओके, धन्यवाद, धन्यवाद.
हां.